Hello everyone, welcome to back my channel. तर आज मी माझं मॉर्निंग रुटीन दाखवणार आहे, सकाळची कामे. त्याचबरोबर तुम्हाला मी सतत आनंदी कसं राहायचं या काही टिप्स पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी उठल्यानंतर पहिल्यांदा गरम पाणी पिते, त्यानंतर काजू, बदाम, खारीक, खजूर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खाते.
कारण त्या स्किनसाठी आणि केसांसाठी पण चांगलं असतं खाल्लेलं. आणि मी माझं वेट पण गेन करत आहे, त्यामुळे हे करते, एक्सरसाइज पण करते. त्यानंतर टिफिन वगैरे बाकीची कामे सगळे करत असते. आणि आज लक्ष्मीपूजन पण आहे, तिसरा गुरुवार, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला मी सतत आनंदी कसं राहायचं ह्या टिप्स शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहता पाहता त्या टिप्स नक्कीच ऐका.
तर फक्त या गोष्टी करा, तुम्ही सतत आनंदी राहाल. नंबर 1, रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरता स्वतःला आवडता छंदामध्ये गुंतवा, सतत काहीतरी करा. नंबर 2, रोजचं काम करताना आवडीचं गाणं बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. नंबर 3, चिडचिडेपणा, डोक्याला आठ्या पडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना द्या. 4, दुसऱ्यांचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्याच्या यशावर जळू देखील नका. नंबर 5, तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करा. नंबर 6, कोणत्याही विषयावर अतिविचार करणं थांबवा. नंबर 7, महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. नंबर 8, आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळा मनाशी म्हणा, म्हणजेच तुम्ही सतत आनंदी राहाल. नंबर 9, समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा, म्हणजेच तो आनंदी झाला की भरपूर आपणही आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल कमी बोला. नंबर 10, चांगले विचारांचं एखादं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातला एखादा विचार घेऊन त्यावर चिंतन करा. 11, जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या आणि त्यासाठी दीर्घ श्वसन करा. 12, पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. 13, नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून स्वतःला दूर ठेवा. 14, आपल्या आवडत्या व्यक्तीचा नेहमीच विचार करा. 15, तणावापासून दूर राहा.
तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या? सतत आनंदी राहायच्या असतील तर ह्या टिप्स खूप उपयोगी पडतात. तर बघा, आज लक्ष्मीपूजन आहे, तर इथे माझी सगळी कामे झाली. त्यानंतर लक्ष्मीपूजन वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर गुरुवारची खाली साई मंदिरामध्ये आरती असते. तर सगळं झाल्यानंतर रात्री आरतीला आले. तर आरतीला महाप्रसाद असतो, त्यामुळे गुरुवारी जेवण बनवायचं काही टेन्शनच नसतं. तर इथे आरती वगैरे झाली होती, पाय वगैरे पडून घेतलं आणि जेवण करायला बसलो आहे. तर खूप सारे लोक येतात महाप्रसाद घेण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.